जय महाराष्ट्र मित्रांनो. मित्रांनो, आज आपण अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस पदाच्या भरतीसाठी नवीन अर्ज संदर्भातील एक महत्त्वाचं असं अपडेट पाहणार आहोत. लातूर जिल्ह्यातील रिक्त असलेल्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस पदाच्या पदभरतीची जाहिरात अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी प्रकाशित करण्यात आली आहे. याच्याच अंतर्गत या पदभरतीसाठी अर्ज देखील मागवण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, याविषयीची सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. मित्रांनो, अंगणवाडी पदभरतीमध्ये दोन अंगणवाडी सेविका पदांसाठी आणि सत्तावीस अंगणवाडी मदतनीस पदांसाठी अर्ज मागवण्यात आलेले आहेत. यासाठीच्या जागा दगडवाडी, रमजानपूर, गंगापूर, वासनगाव, अंकोली, सिकंदरपूर, साखरा, मुरुड, अकोला, हरंगुळ बुद्रुक, वरवंटी, चिकलठाणा, सोनवती, नांदगाव, उमरगाव, सलगरा, बोकनगाव, कातपूर, बाभळगाव, शिरसी आणि कव्हा या ठिकाणी या अंगणवाडी पदांच्या भरतीसाठी अर्ज मागवले आहेत. अर्जासाठी आवश्यक शैक्षणिक पात्रता म्हणजे बारावी उत्तीर्ण असणे. याशिवाय उच्च शिक्षण असणाऱ्यांना अतिरिक्त गुण दिले जाणार आहेत. अर्ज करणाऱ्यांचे स्थानिक रहिवासी असणे गरजेचे आहे. त्यासाठी मतदार ओळखपत्र, Aadhaar card, ration card, light bill अशी कागदपत्रे जोडावी लागणार आहेत. वयाची मर्यादा ही अठरा ते पस्तीस वर्ष असणार आहे. विधवांसाठी वयाची मर्यादा चाळीस वर्षे असणार आहे. तसेच लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र ज्यामध्ये दोन हयात अपत्य असावे लागणार आहेत. यापेक्षा जास्त असलेल्या अपत्यांसह अर्ज केला तर तो अर्ज स्वीकारला जाणार नाही. अर्ज करण्यासाठी मराठी भाषेचे ज्ञान असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर अन्य भाषांचा ज्ञान असलेल्यांना प्राधान्य दिले जाणार आहे. यामध्ये बंजारा, उर्दू, हिंदी, माडिया, गोंड, कोकणी, पावरी, कन्नड अशा भाषांचा देखील समावेश करण्यात आलेला आहे. विधवा किंवा अनाथ असल्यास संबंधित प्रमाणपत्र जोडावे लागणार आहे. अनुभव असलेल्यांसाठी त्यांचे प्रमाणपत्र जोडता येणार आहे. तसेच एका गावात दोन्ही पदांसाठी अर्ज करायचे असल्यास दोन्ही पदांसाठी स्वतंत्र अर्ज भरणे आवश्यक आहे. सर्व कागदपत्रांसह विविध नमुन्यात अर्ज अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दरम्यान सकाळी दहा ते संध्याकाळी पाच पर्यंत स्वीकारले जाणार आहेत. अर्ज स्वीकारण्याची अंतिम तारीख ही पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस सायंकाळी सहा वाजेपर्यंत असणार आहे. अर्ज हा एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प, लातूर ग्रामीण, तालुका लातूर, जिल्हा लातूर या ठिकाणी स्वीकारले जाणार आहे. मित्रांनो, ही होती महत्त्वाची अशी माहिती, आपल्याला नक्की उपयोगी पडेल अशी मी आशा करते. भेटूयात नवीन व्हिडिओसह नवीन माहितीसह. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि आपल्या YouTube चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.